दर्जेदार साहित्य चिरकाल टिकते अशा साहित्य वाचनापूर्वी आपण एक वेगळी व्यक्ती असतो. साहित्य वाचनानंतर आपल्या जीवनात सकारात्मक परिवर्तन होते. एक प्रथितयश आणि सुसंस्कारी व्यक्ती म्हणून आपले रूपांतर होते, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले. वाचन प्रेरणा दिनानिमित्त आयोजित ग्रंथ प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. प्रदर्शन दालन पद्मभूषण कैलासवासी वसंतदादा पाटील स्मारक येथे आयोजित या कार्यक्रमास प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बिडकर, जिल्हा ग्रंथालय अधिकारी अमित सोनवणे, जिल्हाधिकारी महोदयांच्या सुविद्य पत्नी शरदिनी काकडे, ज्येष्ठ समीक्षक अविनाश चपरे, चिंतामणी सहस्रबुद्धे, मानसिंगराव कुमठेकर यांच्यासह साहित्यप्रेमी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, SANGLI नगर वाचनालयाने अत्यंत दुर्मिळ असा जतन केलेला अनमोल ठेवा प्रदर्शनामध्ये प्रदर्शित केला आहे. यामध्ये संविधानाची पंच्याहत्तर वर्ष जुनी प्रत, जुने गॅझेटियर्स, ज्ञानपीठ विजेत्यांची आणि साहित्यिकांची तसेच माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांची ग्रंथसंपदा या प्रदर्शनामध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. या साहित्याने SANGLI जिल्ह्याला, राज्याला, देशाला, संपूर्ण विश्वाला समृद्ध केलं असल्याचं सांगून ग्रंथ प्रदर्शनाचे नेटके आयोजन केल्याबद्दल यावेळी त्यांनी समाधान व्यक्त केले. साहित्यप्रेमींना हा दुर्मिळ खजिना पाहण्यासाठी ग्रंथ प्रदर्शनाची मुदत अजून एक दिवस वाढवण्याची सूचना त्यांनी यावेळी केली आहे.
भारताचे राष्ट्रपती भारताचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांचा जन्मदिवस हा पंधरा ऑक्टोबर जन्मदिवस हा वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. मराठी भाषेचा प्रचार प्रसार व्हावा व नागरिक आणि वाचकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची वा वाचनाची प्रेरणा निर्माण व्हावी तसेच वाचन संस्कृती वाढावी या उद्देशाने वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने जिल्हा ग्रंथालय, जिल्हा मराठी भाषा समिती आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी SANGLI यांच्या संयुक्त विद्यमाने आज वाचन प्रेरणा दिनानिमित्त ऐतिहासिक व संदर्भ मूल्य असलेल्या ग्रंथांचे वैविध्यपूर्ण प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. नुकतेच आपल्या जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी आदरणीय अशोक काकडे साहेब यांच्या हस्ते या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या प्रदर्शनामध्ये विविध स्वरूपाचे ग्रंथ या ठिकाणी नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मराठी भाषेतील ज्ञानपीठ पुरस्कार साहित्यिकांची पुस्तक साहित्यिकांची पुस्तकं आहेत, doctor A P J Abdul Kalam यांची पुस्तकं आहेत. त्याचबरोबर मराठी विश्वकोश, भारतीय संस्कृती कोश, महाराष्ट्र संस्कृती कोश, आणखी मोडी लिपीतील अनेक दस्तऐवज, ऐतिहासिक दस्तऐवज यांचाही देखील या ग्रंथ प्रदर्शनामध्ये समावेश केलेला आहे. त्याचबरोबर शासकीय प्रकाशक आणि ग्रंथविक्रेते नागरिकांना त्यांना हवं असलेलं किंवा त्यांना आवडलेली पुस्तकं त्यांना या प्रदर्शनामध्येच घेता यावी यासाठी शासकीय प्रकाशने व ग्रंथविक्रेत्यांची देखील सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या वाचन प्रेरणादिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि एक नम्र आवाहन करतो की सर्व नागरिकांनी या ग्रंथ प्रदर्शनाचा लाभ घेऊन या ग्रंथ प्रदर्शनामध्ये आपल्याला हवं असलेलं पुस्तक जास्तीत जास्त त्यांनी विकत घ्यावं. आणि सकाळीच माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या उद्घाटन समारंभामध्ये माननीय जिल्हा ग्रंथालय अधिकारी यांना यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन केल्याबद्दल आयोजकांचं त्यांनी अभिनंदन केलं. आणि हे ग्रंथ प्रदर्शन केवळ आजच्या दिवसापुरती मर्यादित न ठेवता आणखी एक दिवस म्हणजे उद्या सोळा ऑक्टोबरला देखील हे ग्रंथ प्रदर्शन SANGLI शहरातील सर्व नागरिकांना खुलं असणार आहे. त्यामुळं सर्वांनी नागरिक, विद्यार्थी, अभ्यासक, संशोधक यांनी या ग्रंथ प्रदर्शनाला भेट देऊन त्याचा लाभ घ्यावा असे मी सर्वांना जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.